तर चला, कोमलताईंनी का नाही खूप सारी मदत केली बरं का मला यूट्यूबमध्ये. तर कोमलताईंच्या पहिलं मी बोलायच्या आधी कोमलताईबद्दल, तर त्यांच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कोमलताईंच्या व्हिडिओला लाईक करा आणि सपोर्ट, सबस्क्राईब, शेअर सगळंच करा, ठीक आहे. तर चला, कोमलताई इंग्लिशमध्ये बोलायला लागले, माझ्या पोटात खूप आग पडायला लागले, कारण कुठून शिकल्या एवढ्या. आणि तुम्हाला सांगते त्यांची नाटकं कुठं कुठं जाऊन काय काय केलेले आहेत, त्यांची चोरी पकडली बरं का मी. आणि तुमच्यासाठी पण खूप खास व्हिडिओ आहे हा कोमलताई माझा आहे. एक हसते मी हे समोर, पण कोमलताईंच्या व्हिडिओला सपोर्ट करा, ठीक आहे. चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार सर्वांना, कशा तुम्ही? आहात ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर चला, पिल्लू आता आहे, गायू गेली आंघोळ करून पप्पांसोबत. रविवार आहे आज, संडेच्या सर्वांना शुभेच्छा, कारण संडेला काय कामं खूप वाढून जातात, कारण झोपून लेट टिकली माझी खुलं ना एका हातानं, म्हणून मी ह्याच्यावर ध्यान देते, कारण संडेला कामच होत नाही माझ्या. आता 10:45 वाजलेत, काही काम नाही. पण कोमलताईकडून अशी अपेक्षा नव्हती बरं का. आता पण कॉल आला होता आणि एवढी गरमी आहे, तुम्हाला काय सांगू, मरणाची गरमी. आणि कोमलताई काय हो, मामाला नावं ठेवत होता की चांगलं हा, कारण म्हणत होता जयश्री ताईने कधी क्लास लावला, सोलापूरला जाऊन लईच इंग्लिश शिकली आणि काय काय म्हणत होता. कधी असं आम्हाला वाटलं पण नव्हतं की जयश्रीताई एवढं इंग्लिश कसं काय बोलायला लागल्या, किती छान बोलायला लागल्यात, कुठून शिकल्या, असं म्हणून खूप सारे तुम्ही आमच्यावर ना हे करत होता. आणि आता काय इंग्लिश किती बोलायला लागलेत, किती मी समजून सांगितलं होतं तरी पण माझ्या विश्वास नव्हता त्यांना. रात्री 11 वाजता हसायला लागलेत कल्पनाताई, आणि कल्पनाताईंनी कॉल केला. <coughs> कल्पनाताई माझे व्हिडिओ बघत असतील, <coughs> आम्ही कधी दोघी बोललो नाही, पण ताईंना ओळखतात, ताई त्यांना ओळखतात, कोमलताई. तर कोमलताईचा आता तेच माझंच प्रॉब्लेम होतं ना, तेच कोमलताईंचं झालेलं आहे. तर आता त्यांना त्यांचा व्हॉइस स्टुडिओ आहे ना, तो ओपन होतोय, पण क्रोम ओपन होईना. हे मी का सांगते, कशामुळे सांगते, हे तुम्हाला सगळं सांगते, कारण कोमलताईकडून ही अपेक्षा नव्हती एवढी इंग्लिश. देवा देवा, तुम्ही कुठं क्लास लावलं हे सांगा आम्हाला आता. हां, तर चला, कोमलताईचा कॉल आला होता आता. मला म्हटलं जयश्री ताई, पहिलं मी सगळं सांगितलेलं ताई, माझं असं इंग्लिशमध्ये व्हिडिओ होता, तुम्हाला पण सांगितलेलं का नाही की असं असं आहे, तुम्ही पण बघितलेलं आहे व्हिडिओ. तर आता मी <clears throat> तुम्हाला सोपं मार्ग करून दाखवते. कोमलताईंनी मला लिंकसुद्धा शेअर केली. इंग्लिशमध्ये गाणं म्हणायला लागलेत कोमलताई. देवा देवा देवा, मला हसाय आलं की लय हसाय आलं. तर का नाही आता कोमलताईचा इंग्लिशमध्ये व्हिडिओ चालू आहे, इंग्लिशमध्ये गाणं बोललेली आहे, इंग्लिशमध्ये आवाज बघा त्यांचा किती सुरीला आहे, किती सुंदर बोललेले आहेत. तर चला, मी आता नॉर्मल एक तुम्हाला व्हिडिओ कुठलाही असो, मोठा असो लहान असो, तो कसा बघायचा, <coughs> कुठलाही व्हिडिओ इंग्लिशमध्ये असला तर कसा बघायचा, तो नॉर्मल तुम्हाला यूट्यूबवर दाखवते. आणि दुसरा व्हिडिओ येईल क्रोममधनं, जे यूट्यूबचे चॅनल असेल त्यांच्यासाठी मी लवकरच व्हिडिओ टाकते, ठीक आहे. तर चला तुम्हाला दाखवते. माझा हे दोन व्हॉट्सअप आहेत, हा जम्मूचा आहे बंद झालेला हा आणि ह्यो आताचा आहे. तर मी माझा फोन नंबर हा बंद झालेला आहे जम्मूचा, पण का नाही व्हॉट्सअप चालू आहे. तर व्हॉट्सअपला मी हे आहे ना, ह्याच्यावर क्लिक करते. ओके, तर कोमलताईंनी पुराण्या व्हॉट्सअपवरच पाठवलेली लिंक आहे. तर आमचं किती 10 वाजून 32 मिनिटाला ताईंचा म्हणजे कॉल चालू होता आणि तेव्हाच लिंक मला शेअर केलेली आहे. तर आता वाजले 10 वाजून 57 मिनटं झालेली आहेत. तर मला आता तुम्हाला व्हिडिओ दाखवते, कारण कुणाला आपल्या मराठीत बघायचं असेल तर कुठलाही व्हिडिओ असू द्या, मोठा लहान कसलाही असू द्या, ठीक आहे. तर हे का हे जेव्हा मी क्लिक केलं, कोमलताईचा व्हिडिओ आहे. स्टार्ट करूया आपण कोमलताईचा व्हिडिओ, ठीक आहे. तर कोमलताईचा व्हिडिओ स्टार्ट करण्यासाठी लिंकवर क्लिक करायचे आहे, कारण ह्यो यूट्यूब चालू झाला. बघा, फुल आवाज आहे. आता इंग्लिशमध्ये आवाज येईल. बघा, फुल आवाज आहे. हे का, हे का, फुल आवाज आहे इंग्लिशमध्ये. आता इंग्लिशमध्ये ऐका. ऐका. बघितलं का, कोमलताई किती इंग्लिश फराटेदार बोलायला लागलेत, गाणं पण ते पण. बघा, आपलं व्हिडिओ पहिलं कॅप्चर करतो यूट्यूब आणि परत त्यांचं इंग्लिशमध्ये कन्वर्ट करून आपल्या गाण्याला लावलेलं आहे. म्हणजे कोमलताईचा आमचे शब्द पण असेच व्हायला लागलेत. एक यूट्यूबरचे नाही, खूप सारे यूट्यूबरचे. तर आता तुम्हाला सोपी गोष्ट आहे, तुम्ही बघणार आहे आता आपले यूट्यूब फॅमिली, त्यांच्यासाठी ही थ्री बटन आहे, थ्री डॉट आहे ना, थ्री. तर हे आपण थ्री डॉटवर असं केलं आणि हे ऑप्शन आले. काय आले? थांबा, तुम्हाला व्यवस्थित फ्लॅश कमी करते आणि दाखवते. हे ऑप्शन ऑडिओ ट्रॅक. ओके, आता इथं ऑप्शन आहे आपलं. हे फ्लॅश कमी करते म्हणजे तुम्हाला दिसेल, ठीक आहे. तर हे बघा, इथं इंग्लिश आणि हिंदी. आता काय आहे, इंग्लिशवर टीक आहे ना, तर आपल्याला आता हिंदीमध्ये. तर आता तुम्ही कोमलताईंचा आवाज हे बघा व्हिडिओवरच ऐकू शकता, ठीक आहे.
सोन्याचा धूर निघतो झोपडीत माझ्या.
बघा. बघा, सो हे कोमलताईंचा आवाज बघा. पहिला मग अशी काय होतं, कसं बघितलेलं, एकदम
राजा.
इंग्लिशमध्ये.
मजला सलाम करतो.
आता स्टॉप करूया कोमलताईंचा व्हिडिओ. आता परत थ्री डॉटमध्ये आपल्याला असं जायचं आहे आणि ऑडिओ ट्रॅकवर असं करायचं आहे. तर ऑप्शन काय आहे? हिंदी. बघितलं का? तुम्ही बघता बघता, तुम्ही बघता बघता यूट्यूबवरच करायचं आहे. कुठल्या पण व्हिडिओमध्ये असं करायचं आहे, कुठला मोठा असो लहान असो. तर कोमलताईचा असा व्हिडिओ मराठीमध्ये.
लेखणीची ही धार, क्रांतीची झाली तलवार.
लाईक केले कोमलताईंना. बघितलं का? असं आहे.
बघितलं का? असं आहे, काही नाही ऑप्शन. तर कोमलताईकडून दाखवलं. कुठलाही व्हिडिओ यूट्यूबमध्ये तुम्ही ओपन केला तर सुवर्णाताईनी, परत विद्याताईनी, हे खूप सारे माझ्या बहिणींनी का नाही टाकलेलं, कमेंटमध्ये रिप्लायसुद्धा दिलेलं. तिथं थ्री डॉट येईल, तिथं सेटिंगमध्ये जावा, फक्त ऑडिओ ट्रॅक येईल, म्हणजे हिंदी इंग्लिशचं ऑप्शन येईल आपल्याला. त्याच्यामध्ये तुम्ही टिक करून आपला व्हिडिओ मराठीत बघू शकता म्हणून सांगितलेलं मला. तेव्हा मी एवढं लक्ष दिलं नव्हतं, पण सोनूने शिकवलं मला. ठीक आहे, क्रोममधला व्हिडिओ येईल तो तर कायमचा राईट. टायटल पण आता इंग्लिशमध्ये दाखवल ना यूट्यूबला, तो सुद्धा क्रोममध्येच होतो आपला मराठीचा. तर क्रोममधनं कसं बनवायचं ते पण व्हिडिओ टाकते, कारण कोमलताईंचा क्रोम सुपना उघडणं झालं आहे. आता सोनू आलेला आहे, तर आता सोनूच्या केस वगैरे कटिंग करायला गेला होता, तर केस कटिंग काय केलेली नाही, तर आता आंघोळीला जाईल तो. ए सोनू, चुप ना, आ गया देखून. तर आंघोळीला पाठवते, ठीक आहे. आणि कोमलताईचाच कॉल असेल. हां ताई, बोला ना. आता तर मी आता व्हिडिओ चालू आहे माझा बनव. आता थांबा, कोमलताईनी पण केलंय बरं का. कुठून केलंय? केलं ना? येतं येतं, एक मिनिट आता आपण बघू. मी पण करून दाखवलं इथं, ठीक आहे. इथं करून दाखवलंय मी तुमचा. एक मिनिट. ओ हां हां, आय आय, रुको हां, थांबा. अरे बाबा, पोरं पण. हा, तुम्ही तुमचा आवाज स्टॉप करा थोडं. हां हां हां, आता झालाय झालाय झाला झाला. हा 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 हा, एक कोमलताईने पण केलाय बरं का. हो का, मी तुमचा व्हिडिओ पण दाखवलाय आणि तुमचा फोन पण आला होता. हे का नाही, आता कोमलताईने केला बरं का. हुशार झाली बाई पोरगी, लई हुशार आहे, <laughs> इंग्लिशमध्ये बोलती. कोमलताई, कुठला क्लास लावला होता तुम्ही? होय, थोड्या वेळ पुरता केला होता वे. हां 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 हां, हो हो हो, समजते समजते हो. तर चला, मी सांगते आता बघा. आणि कोमलताईचा पण व्हिडिओ केलाय कोमलताईनी आणि सांगा.